हाय हॅलो नमस्ते, कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? चला तर बघूया आपण दीपावलीमध्ये सर्वांना आवडणारा शेव म्हणजे लसूण शेव. ह्यासाठी सुरुवातीला काय केले मी, थोडंसं जिरे घेतले, ओवा घेतले, लसूण घेतले. हे मिश्रण मिक्सरमधून एकदम असं बारीक असं करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं, कारण हे वा वाटायला वाटलं जातं एकदम बारीकमध्ये. हे एकत्र केल्यानंतर ते एकदम पूर्ण चाळणीतलं चाळून पण घ्यायचं, कारण हे काय होतं त्याच्यामध्ये शेवच्या झाऱ्यामध्ये ते अडकलं जातं, त्याच्यामुळे एकदम हे गाळणीतनं गाळून घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं, दोन दोन ते तीन वाट्या बेसन घेतलेलं आहे मी, थोडंसं मिरची पावडर टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेलं आहे. हे प्रमाणे तुम्ही चवीनुसार किंवा योग्य प्रमाणात तुम्ही तुम्ही किती प्रमाणात घेता त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकता. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. जेव्हा तुम्ही कुठलंही प्रमाण घेता ते योग्य एकदम तुम्ही किती प्रमाणात घेता त्याच्यावर तुम्ही हे कमी मीठ, मिरची आणि मसाले जे टाकताना तुम्ही योग्य प्रमाणात तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये जे पाणी केलं आहे आपण ना ते तुम्ही बघत बघत टाका, एकदम पण टाकू नका, ते पातळ पण होत झाल्यानंतर परत प्रॉब्लेम होईल. आणि घट्ट पण सर असं आपण जसं पीठ तिंबतो ना तसं एकदम घट्ट सर असं तिंबून घ्यायचं. हे पीठ एकदम घट्ट आणि एकदम सॉफ्ट डो करून ठेवायचा. त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तेल लावायचं. तेल लावून झाल्यानंतर काय करायचं, दहा ते पंधरा मिनटं हिला असंच मुरत ठेवायचं, चांगलं त्याला सॉफ्ट होईपर्यंत. जे जेव्हा सॉफ्ट झालं ना तेव्हा काय करायचं, आपला जो शेव काढायचा झार असतो ना त्यातलं एकदम बारीकवाली जी चाळणी असते त्याच्यातनं हा शेव एकदम बारीक असा गाळून घ्यायचा. एकदम असा बारीकवाली चाळणीनं गाळत ना तर एकदम मस्त आणि खायला पण तो भारी लागतो. तुम्ही एकदा हा न लसूणी शेव नक्की ट्राय करा, तुमच्या लहान मुलांना तर खूपच आवडेल. जर असा तुम्ही लसूणी शेव जर घर घरात बनवून ठेवलात ना तर बाहेर आणण्याची काहीच गरज नाही, कारण आजकाल बाहेर किती खराब तेलामध्ये तळतात, आपण तेच आपल्या लहान मुलांना आणून देतो. पण आपण हा विचार करत नाही की बाबा आपलं मुलं आजारी पडलं तर आपल्यालाच प्रॉब्लेम आहे, पण नाही. तर शक्यतो तुम्ही असे जर शेव करून ठेवलात ना तर महिनाभरही आरामात राहते आणि हिला काही जास्तीचा वेळ लागत नाही करण्यासाठी, पंधरा वीस मिनटं आरामात होऊन जाते. आणि जेव्हा तुम्ही गॅस एकदम फुल करताना तर एकदम बारीक गॅसवर जेव्हा शेव टाकताना एकदम बारीक गॅसवर मंद आचेवरती तुम्ही टाकून घ्यायचे आणि एकदम मंद आचेवरती तळून घ्यायचं. कारण शेव टाकते शक्यतो वरून टाका, कारण तेलाची वाफ एकदम हाताला भाजली जाईल. हे बघा एकदम असा गोल्डन कलर येईपर्यंत शेव अशी मस्त अशी कुरकुरीत होऊन जाते. एकदम मंद आचेवरती ही शेव तळून घ्यायची, एकदम कुरकुरीत खायला पण भारी लागते, लहान मुलांना पण खूप आवडतील. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, प्लीज लाईक करा, शेअर करा. आणि चॅनलवर जर माझे व्हिडिओ जर कुठले तुम्हाला जर काही डाऊट वाटत असेल किंवा कुठले व्हिडिओ समजत नसेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, मी रिप्लाय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. अशा नवीन व्हिडिओसाठी तुम्हाला नवीन वेगवेगळे रेसिपी जर तुम्हाला माझ्याकडनं हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तेही तुम्ही टाईप करू शकता की हे रेसिपी आहे म्हणून. अशी एकदम कुरकुरीत अशी शेव आहे ना लहान मुलांना द्या, मस्त खातील आणि मस्त राहतील, एकदम कुरकुरीत बनते घरच्या घरी एकदम कमीत कमी साहित्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने.